सांगायचं म्हटलं तर खऱ्या अर्थाने खड्डे आम्हाला कल्याण डोंबिवलीकरांनाही पाचवीला पूजले आहेत म्हणजे गणेश उत्सव दोन दिवस मागे पुढे तारखा बदलतील गंडीच्या तारखा बदलतील रक्षाबंधनच्या तारखा बदलतील परंतु पाऊस पडला की खड्डे आम्हाला नक्की मिळणार हे सीनी कित्येक वर्षे आम्हाला दिलेले आहेत आणि इथल्या सत्ताधाऱ्यांनी त्या गोष्टीचं नेहमी त्या त्याच्यावर टेंडर काढून आपले खिसे भरलेत आपले घर भरलेत आणि डोंगुलीकरांच्या माठी गोटात आदळलेला आहे खड्डे दिलेले आहेत खऱ्या अर्थाने आज तुम्ही जर बघाल एखादा रस्ता झाला तर सत्ताधारी बोर्ड लावतात नारळ फोडतात पण त्या बद्दल जे दुर्घटना घडते जे सर्वसाधारण नागरिक पडतात सर्वसाधारण नागरिक जीव गमावतात अशा वेळेस कधीही सत्ताधारी जबाबदारी घेत नाही कुठलाही अधिकारी जबाबदारी घेत नाही खऱ्या अर्थाने यांच्या तोंडाला हा चिखल उडवणं खूप गरजेचं आहे आणि नागरिक भविष्यामध्ये उडवतील असं आम्हाला वाटतं सांगायचं सा म्हटलं तर खऱ्या अर्थाने खड्डे आम्हाला कल्याण डोंबिवलीकरांनाही पाचवीला पुजलेले आहेत म्हणजे गणेश उत्सव दोन दिवस मागे पुढे तारखा बदलतील दंडीच्या तारखा बदलतील रक्षाबंधनच्या तारखा बदलतील परंतु पाऊस पडला की खड्डे आम्हाला नक्की मिळणार हे के सीनी कित्येक वर्ष आम्हाला दिलेले आहेत आणि इथल्या सत्ताधाऱ्यांनी त्या गोष्टीचं नेहमी त्याच्यावर टेंडर काढून आपले किशे भरलेत आपले घर भरलेत आणि डोंगुलीकरांच्या माठी गोटा आदळलेला आहे खड्डे दिलेले आहेत खऱ्या अर्थाने आज तुम्ही जर बघाल एखादा रस्ता झाला तर सत्ताधारी बोर्ड लावतात नारळ फोडतात पण त्या खड्ड्याजोबद्दल जे दुर्घटना घडते जे सर्वसाधारण नागरिक पडतात सर्वसाधारण नागरिक जीव गमावतात अशा वेळेस कधीही सत्ताधारी जबाबदारी घेत नाही कुठलाही अधिकारी जबाबदारी घेत नाही खऱ्या अर्थाने यांच्या तोंडाला हा खिल उडवणं खूप गरजेचं आहे आणि नागरिक भविष्यामध्ये